पंचायत समिती देवळा श्री शक्ती महिला प्रभाग संघ लोहणेर संघाचे तपासणी कार्यक्रम. तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष देवळा यांच्या अंतर्गत दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्त्री शक्ती महिला प्रभाग संघ लोहणेर यांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. येथील सी एल एफ व्हेरिफिकेशन करण्यात आले. सदर सी एल एफ व्हेरिफिकेशनसाठी येथे D M I B C B Shrikant Suryavanshi Saheb, D M F I Sandeep Gadakh Saheb, B M I B C B Hemant Suryavanshi sir व ऑडिटर यांनी स्त्री शक्ती महिला प्रभाग संघ लोहणेर येथे तपासणी केली. तसेच D M I B C B Suryavanshi sir यांनी आलेल्या प्रभागातील पदाधिकारी व कॅडर यांना मार्गदर्शन केले. D M F I Sandeep Gadakh sir व B M I B C B Hemant Suryavanshi sir प्रभाग संघातील पदाधिकारी व कॅडर यांना मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी साहेब, B M M Manoj Sali sir, C C Vilas Walke, लिपिका व पदाधिकारी, सदस्य व सर्व कॅडर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ बरोबर वृक्ष देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्त्री शक्ती महिला प्रभाग संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.